कुंडलिक कदम सर आहे. माझी आणि यांची भेट खरं म्हणजे मी एक ग्रुप चालवते वाचन साखळी नावाचा. तर लेखक पण आहे, प्राध्यापक आहे आणि सर्वात मोठी ओळख म्हणजे अतिशय नम्र व्यक्ती अशी आहे. म्हणजे प्राध्यापक असून कुठेही बडेजावपणा नाही त्यांच्या वागण्यामध्ये.
आणि हेल्पिंग नेचर.
हा, म्हणजे मदत करण्याचा. त्यांनी सहज माझं काल स्टेटस बघितलं, मी सांगितलं नाही बरं त्यांना. तर त्यांनी ते कालपासून आता माझ्या संपर्कात आहे की तुम्ही इकडे येणार आहे दर्शनाला तर आम्ही येतो. आणि आताचा चहा नाश्ता तो त्यांच्याबरोबर आपल्याला. अतिशय चांगली व्यक्ती, म्हणजे मला असं अनुभव मिळाला या वाचन साखळीतून. आणि दुसऱ्या
डॉक्टरांचा परिचय.
दिनकर गायकवाड वेळेतले एक प्रसिद्ध असे डॉक्टर आहेत.
तुमच्या स्वप्नात तुम्ही यांचा.
अख्ख्या महाराष्ट्रातून विशिष्ट आजारासाठी एक महाराष्ट्रातून लोक त्यांच्याकडे येतात. ऐंशी वयात सुद्धा शंभर प्लस पेशंट रोज असतात. आणि विशेष म्हणजे अंध, अपंग, मतिमंद, गरीब माणूस असेल त्याचा एकही सैनिक, माजी सैनिक त्याचा एकही रुपया घेत नाही. आणि आतापर्यंत त्यांचं वैशिष्ट्य आहे की सगळ्या वर्तमानपत्रामध्ये डॉक्टर साहेबांची माहिती म्हणजे आलेली आहे. त्याच्यावरती खूप लोकांनी लेख लिहिले आणि एक चांगले लेखक आहेत. पंधरा प्लस पुस्तकं लिहिली त्यांनी. ते काय म्हणतात
हा.
ते डॉक्टर साहेब म्हणजे वेळेच्या परिसरामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे. ते अजून सुद्धा म्हणतात की मला शंभर पेशंट आहेत, ते दुपारी वैतागून घरी येतात. पण समजा म्हणजे एक पेशंट समजा साताऱ्यावरून आला तर त्याचं काही चूक आहे ना, तो इतके लांब आला, मग घरी पण ओपीडी काढून ठेवली परत संध्याकाळची. इतकं चांगलं काम आहे.
पण करिअर लाईफ नाही.
<laughs>